आणि कव्वाली घेतोय. बुवानी अभंग आणि गवळण या ठिकाणी सादर केले.
हे घे पाठचं माईक घे.
बुवा, वास्तविक तुम्ही बोललात ठीक आहे, नाभी कपाळात आहे, पण त्याचा अर्थ नेमका काय आहे तो तुम्ही त्याचा उलगडा केला पाहिजे होता. मी तुम्हाला आता सुद्धा विचारला, त्याच्यामुळे त्याचा अर्थ नेमका नाभी आणि कपाळी, नाभी कपाळीचा अर्थ काय होता मला सांगा. काय अर्थ होता गुरुवानू माका सांगा. नाभी कपाळीचा अर्थ काय होता? मी तुमका आत्ता हयच विचारलं होतं, पण तुम्ही नाही सांगला. देणेकरूचा विषयच नाही बुवा. शेवटच्या अगदी पुंडलिक वरदा म्हणेपर्यंत तुम्ही चिडून बारी केला आता शेवटपर्यंत. शेवटच्या पुंडलिक वरदा म्हणेपर्यंत बुवा तुम्ही चिडून बारी केला. हो हा बस बसल्यापासून हसतंय आतापर्यंत शेवटपर्यंत. त्याच्यामुळे तो विषय तुम्ही त्याचा उलगडा केला पाहिजे बुवा. नाभी कपाळी म्हणजे नेमका, कारण कपाळी की नाभी, त्याचा उलगडा बुवा तुम्ही वास्तविक केला पाहिजे. तुम्ही म्हणताच ना की देवगडाचं नाव खाली करतोय, आम्ही कुठं म्हणतोय देवगडाचं नाव खाली झालं? बुवा भजनाचं नाव आपण खाली करायचं नाही. देवगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सगळे भजनाचे आपलीच लोक आहेत, त्याच्यामुळे देवगडचं नाव खाली होतंय असं मी कधी म्हणणार पण नाही. माझ्या रत्नागिरीचं होतंय कधीच म्हणणार नाही. पण जे जे आपण विषय मांडतो त्याचा उलगडा देखील बुवा आपल्याला करता आला पाहिजे. राहता रावला विषय 8 आणि 12 मात्रेचो बुवा आज तुमका कळला तर बरा झाला, म्हणजे त्याच्यावर तुम्ही अभ्यास करशाल उद्या परवा जाऊन. 15 वर्षापूर्वी मी ऐकलं होतं आणि मी मान्य केलं की 15 वर्षापूर्वी मी शिकत नव्हतो, त्याच्यामुळे मला ते समजायचं नाही. पण आता मी म्हणजे बुवाने सांगितलं की मला मोठेपण आहे, मी पण आहे बुवा. आजपर्यंत मी जेवढ्या बुवांबरोबर बाऱ्या केला कधी मी स्वतःला मोठेपणा माका एवढा येता तेवढा येता कधीच म्हटलं नाही. रातू रावले विषय तुम्ही माका भजनाचा सांगितलाच, मी तुमच्या भजनाला नाव अजिबात आजपर्यंत मी माझ्या सगळ्या यूट्यूबच्या बाऱ्या बघा, मी कोणाच्या भजनाला कधी नाव ठेवत नाही. मी तुम्हाला भजनाबद्दल का बोललो, कारण तुम्ही माका काय सांगितलं की तू गेले 8-9 बाऱ्या माझ्याबरोबर ह्याच म्हणतस. मी का म्हणतोय त्याच्या मागचा उद्देश तुम्ही जाणून घेतलाच नाही बुवा, म्हणून माका ते बोलूचा लागला. तसं काही विषय नाही, राग गेलो असेल तर एक लहान भाव समजून माफ करा. या ठिकाणी बुवानी गवळण अभंग सादर केला आहे सुंदर. या ठिकाणी कव्वाली सादर करतोय पांचाळ बुवांची आणि या ठिकाणी भजनाची सांगता करतोय. हे भजन को धंधा समझकर, भजन को धंधा समझकर नाम बदनाम न करो, सुर और ताल से बेताल करके झोली ना भरो. सुर सरगम गाओ हरदम, वहा वहा कहे सुने जो भी. सुर सरगम गाओ हरदम, वहा वहा कहे सुने जो भी. भजन सुन कर ना कहे कोई कहाँ से आया है धोबी. ले थोड़ी उम्र खुदा है अमर, नाम जप ले बार बार. भर ले झोली भजन के नाम, जब तक जिंदा है ये सुतार हा चांगला केला सांगतो, सुतार सुतारात लावून दिला. ए भजन क्यों करते? आता पण तो माणूस चिडलेला. भजन क्यों करते दिल में लगन नहीं है, भजन क्यों करते दिल में लगन नहीं है, भजन क्यों करते दिल में लगन नहीं है.
भजन क्यों करते दिल में लगन नहीं है, भजन क्यों करते दिल में लगन नहीं है, भजन क्यों करते दिल में लगन नहीं है.
संगीत के पुजारी मगर सुरेल नहीं गाते,
सुरे नहीं गाते, सुरे नहीं गाते,
संगीत के पुजारी मगर सुरेल नहीं गाते,
सुरे नहीं गाते, सुरे नहीं गाते.
आवाज मीठा भौंकते मगर गलियों में जैसे कुत्ते.
गलियों में जैसे कुत्ते, गलियों में जैसे कुत्ते.
निंदा करे सुतार की, निंदा करे सुतार की, ये भरम नहीं है, भरम नहीं है, भरम नहीं है.
भजन क्यों करते दिल में लगन नहीं है, भजन क्यों करते दिल में लगन नहीं है, भजन क्यों
तुझा आवाज लय आहे. हे गाना कम कसरत भारी, रूप है ये भजन का. हो पांचाळ बुवानी तेव्हा लिहून ठेवलंय आजच्या भजनाची स्थिती काय होणार तेव्हा लिहून ठेवलंय. काय गाना कम कसरत भारी, रूप है ये भजन का. हल्लीचे बुवा पिसाळलेले आहेत, भजन बाजूला राहिला आणि नको त्या करणार म्हणून म्हणतोय बघा. गाना कम कसरत भारी, रूप है ये भजन का. वो है असली गवैया, बाकी खेल है दीवानों का.
खेल दीवानों का, खेल दीवानों का.
औरों की करे बदनामी, औरों की करे बदनामी, ये भरम नहीं है, करम नहीं है, करम नहीं है.
भजन क्यों करते दिल में लगन नहीं है, भजन क्यों करते दिल में लगन नहीं है, भजन क्यों करते दिल में लगन नहीं है.
भलाई करने में इनकी जान निकल जाती है,
जान निकल जाती है, जान निकल जाती है,
बुराई करने से इनकी शान बढ़ जाती है.
शान बढ़ जाती है, शान बढ़ जाती है.
लात मार के कहे माफ करो, लात मार के कहे माफ करो, ये कदम नहीं है, कदम नहीं है, कदम नहीं है,
भजन क्यों करते दिल में
लगन नहीं है,
भजन क्यों करते दिल में
लगन नहीं है,
भजन क्यों करते दिल में लगन नहीं है।
चाल चलते हैं ये हरदम झगड़ा करने वाली,
झगड़ा करने वाली, झगड़ा करने वाली,
साधु मिले शैतान मिले बस बकते मुंह से गाली,
बकते मुंह से गाली, बकते मुंह से गाली।
सुतार कहे सुधारो इनको, ए सुतारा, सुतार कहे सुधारो इनको, भरम नहीं है, भरम नहीं है,
भजन क्यों करते दिल में
लगन नहीं है,
भजन क्यों करते दिल में
लगन नहीं है,
भजन क्यों करते दिल में
लगन नहीं है, लगन नहीं है, लगन नहीं है. चला धन्यवाद. या ठिकाणी श्रीदेव रवळनाथ या मंडळाने या 13व्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी भजनाच्या माध्यमातून परमेश्वराची सेवा करण्याची सुसंधी प्राप्त करून दिली, त्याबद्दल मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, त्याचप्रमाणे आम्हाला ज्यांनी फोनद्वारे कॉन्टॅक्ट केलं ते आमचे सन्माननीय गुरव, त्याचप्रमाणे महेशजी काटगे, सन्माननीय बाबू माजी सरपंच आणि सर्व ग्रामस्थ मंडळांचे आभार मानतो. या मंडळाला शुभेच्छा देतो की भविष्यात यापेक्षाही उत्तरोत्तर प्रगती या मंडळाची हो आणि रवळनाथाचा आशीर्वाद या मंडळाच्या पाठीशी सदैव असू दे. काही वेडावाकडं गेलं असेल तर त्या रवळनाथाच्या चरणाशी सोडतो आणि काय चांगलं असेल ते मात्र तुम्ही घ्या, एवढंच सांगतो. तेवढं काय आम्ही वाईट बोलणारे बुवा नाही, त्याच्यामुळे धन्यवाद. आम्हाला एवढं तुम्ही सहन करून घेतलात त्याबद्दल तुमचे आभार मानतोय आणि या ठिकाणी भजनाची सांगता करतोय. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली गुरुराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली गुरुराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली गुरुराज
ज्ञानो ज्ञानो पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल.
माऊली ज्ञानेश्वर सदा संतांचा
महाराज. विजय असो.
देव रवळनाथ देव गांगेश्वर विठ्ठलादेवी माते तुझा
महाराज. महाराज. विजय असो.
महालक्ष्मी माते तुझा
विजय असो.
छत्रपती संभाजी छत्रपती शिवाजी धन्यवाद.
महाराज. महाराज.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, नको गुणवंता अनंता रघुनायका. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.